नमस्कार. आज आपण एका खास व्रतावर बोलणार आहोत, हरतालिका तीज.
हो, नमस्कार. हे व्रत म्हणजे श्रद्धा, संकल्प आणि प्रेमाचा त्रिवेणी संगम आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. तर आज आपण जरा या व्रताची कथा, त्याचे विधी आणि त्यामागचा जो खोल अर्थ आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया, आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे.
बरोबर.
म्हणजे आपला उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, बरोबर? तर यातून आपण आजच्या काळात काय शिकू शकतो हे पण बघायचंय.
हो ना, कारण प्रत्येक परंपरेत काहीतरी कालातीत शहाणपण दडलेलं असतं.
चला तर मग सुरुवात करूया. मला सुरुवातीलाच हे विचारायचंय की हरतालिका या नावातच काहीतरी वेगळं वाटतं. याचा अर्थ काय आहे?
हो, यातच कथेचं बीज आहे बरं का. हरत म्हणजे अपहरण करणं.
अपहरण?
हो, आणि आलिका म्हणजे सखी किंवा मैत्रीण.
अच्छा, म्हणजे मैत्रिणीने केलेलं अपहरण. हे जरा रंजक वाटतंय.
आहेच. ही कथा पार्वतीच्या निष्ठेची आणि तिच्या मैत्रिणीच्या मदतीची आहे. पण कथेवर येण्याआधी हे व्रत कधी असतं आणि कुठे जास्त पाळलं जातं ते बघूया का?
हो, नक्की. कधी असतं हे व्रत?
हे दरवर्षी भाद्रपद महिन्यात येतं, शुक्ल पक्षातली तिसरी तिथी म्हणजे तृतीया.
म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी.
अगदी बरोबर, गणेश चतुर्थीच्या अगदी एक दिवस आधी.
आणि कुठे कुठे व्रत जास्त प्रमाणात करतात लोक?
तसं बघायला गेलं तर उत्तर भारतात याचा जोर जास्त आहे. म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड या राज्यांमध्ये खूप उत्साहात साजरं होतं.
आणि आपल्या महाराष्ट्रात?
हो, महाराष्ट्रातही अनेक स्त्रिया हे व्रत अगदी श्रद्धेने करतात. कदाचित पद्धत थोडी घरगुती, शांत असेल, पण श्रद्धा तितकीच असते.
हम्म चला आता येऊया त्या कथेवर ज्यावरून या व्रताचं नाव पडलं, पार्वतीची कथा.
हो, तर पार्वती ही पर्वतराज हिमालयाची कन्या.
बरोबर.
आणि अगदी लहानपणापासून तिच्या मनात एकच इच्छा होती, भगवान शंकरांशी विवाह करण्याची.
तिने मनोमन त्यांना पती मानलं होतं.
तिची भक्ती खूप तीव्र होती असं म्हणतात. हो ना, पण तिचे वडील हिमालय राजे यांनी काय केलं, त्यांनी नारद मुनींच्या सल्ल्यानुसार तिचा विवाह भगवान विष्णूंशी ठरवला.
काय सांगताय, शंकरांऐवजी विष्णूंशी?
हो, हिमालयाला वाटलं विष्णूंसारखा जावई मिळणं म्हणजे मोठं भाग्य.
पण मग पार्वतीचं काय? तिला हे मान्य होतं?
अजिबात नाही. जेव्हा तिला हे कळलं ती खूप म्हणजे खूप दुःखी झाली. तिचं मन तर शिवाला वाहिलेलं होतं.
मग तिने काय केलं?
तिने आपल्या एका जीवलग मैत्रिणीला आपलं दुःख सांगितलं, आपली व्यथा मांडली.
अच्छा.
आणि पार्वतीची ही अवस्था बघून तिची ती सखी, तिची आलिका द्रवली. तिने ठरवलं की पार्वतीला मदत करायची.
कशी मदत?
तिने पार्वतीला कुणालाही न कळवता घरातून नेलं, एका घनदाट जंगलात.
अरे बापरे, म्हणजे हेच ते हरत?
मैत्रिणीने केलेलं हरण.
अगदी, पण हे अपहरण तिच्या इच्छेविरुद्ध नव्हतं, तर तिच्या इच्छेसाठी, तिच्या प्रेमासाठी होतं, म्हणून हरतालिका.
कळलं आता. मग जंगलात जाऊन काय केलं पार्वतीने?
त्या जंगलात एका नदीच्या काठी पार्वतीने स्वतःला पूर्णपणे साधनेत वाहून घेतलं.
साधना म्हणजे?
तिने तिथे वाळू आणि माती वापरून एक शिवलिंग बनवलं, स्वतःच्या हाताने.
अच्छा.
आणि मग अत्यंत कठोर तपश्चर्या करू केली. अन्न नाही, पाणी नाही, पूर्णपणे निर्जला व्रत.
निर्जला म्हणजे पाणी पण नाही.
हो, पाणीसुद्धा नाही. दिवस रात्र फक्त शिवाची आराधना. एकच ध्यास, शंकरपती म्हणून मिळावेत.
किती कठीण असेल हे.
खरंच, आणि तिची ही अविचल निष्ठा, ही कठोर तपश्चर्या पाहून अखेर भगवान शंकर प्रसन्न झाले.
आणि मग?
ते तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिची इच्छा पूर्ण करण्याचं, तिला पत्नी म्हणून स्वीकारण्याचं वरदान दिलं. तिच्या संकल्पाचा, तिच्या भक्तीचा विजय झाला.
वा, काय कथा आहे!
हो, पण ही फक्त एक गोष्ट नाहीये बरं का. याचं सार खूप महत्वाचं आहे.
काय सार आहे या कथेचं?
सार हेच की पार्वतीचा जो दृढनिश्चय होता, तिची जी अतूट श्रद्धा होती, ती इतकी प्रबळ होती की तिने आपलं नशीब स्वतः घडवलं. हे व्रत तिच्या याच संकल्पशक्तीचं आणि निसीम भक्तीचं प्रतीक आहे.
हम्म.
आणि याची जी फलश्रुती सांगितली जाते, म्हणजे ही कथा ऐकण्याचं किंवा व्रत करण्याचं फळ.
हो, काय फळ मिळतं असं म्हणतात?
असं मानलं जातं की जर कोणी अविवाहित मुलीने हे व्रत श्रद्धेने केलं किंवा ही कथा ऐकली, तर तिला शंकरांसारखा आदर्श पती मिळतो.
अच्छा.
आणि विवाहित स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांना अखंड सौभाग्य मिळतं, पतीला दीर्घायुष्य लाभतं आणि घरात सुखसमृद्धी नांदते.
खरंच, श्रद्धेची ताकद किती मोठी असू शकते हे यातून दिसतं. आता आपण या व्रताच्या विधींबद्दल बोलूया का? सगळ्यात महत्वाचा विधी म्हणजे तो निर्जला उपवास, बरोबर?
हो, निर्जला व्रत हा या व्रताचा आत्मा आहे. संपूर्ण दिवस आणि रात्र अन्न पाण्याशिवाय राहणं.
हे खूप कठीण असणार.
आहेच. ही फक्त शारीरिक परीक्षा नाही, तर मानसिक संयम आणि इच्छाशक्तीची मोठी साधना आहे. अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून, तर विवाहित स्त्रिया कुटुंबाच्या सुखासाठी आणि पतीच्या आरोग्यासाठी हे करतात.
आणि व्रताच्या दिवशीची तयारी कशी असते?
सुरुवात अगदी पहाटे होते. सूर्योदयापूर्वी उठून स्नान केलं जातं. मग स्वच्छ किंवा नवीन कपडे घालतात.
आणि स्त्रिया सजतात पण ना, मेहंदी वगैरे?
हो, अगदी. हातावर मेहंदी काढली जाते, पायाला अलता लावला जातो, पारंपरिक दागिने घातले जातात. जणू काही त्या स्वतः पार्वतीचं रूप धारण करतात.
आणि मग पूजेची तयारी? तुम्ही म्हणालात मातीच्या मूर्ती बनवतात.
हो, हे खूप सुंदर आहे. चिकनमाती आणि वाळू वापरून स्वतःच्या हातांनी शिव, पार्वती आणि गणेशाच्या मूर्ती बनवल्या जातात.
म्हणजे यात कोणताही बडेजाव नाही?
अजिबात नाही. फक्त शुद्ध भाव महत्वाचा.
हे आपल्याला शिकवतं की देवाला महागड्या वस्तू नकोत, भक्ताचा निर्मळ भाव हवा असतो.
आणि मग पूजा कशी करतात?
मग या मूर्तींची यथासांग पूजा होते. धूप, दीप, फळं, फुलं, मिठाई हे सगळं अर्पण करतात.
काही विशेष वस्तू असतात का पूजेत?
हो, बेलाची पानं म्हणजे बेलपत्र, धोत्र्याचं फूल, शमीची पानं, कमळ, केळीची पानं, हळद, कुंकू, बांगड्या या सगळ्या सौभाग्यदायक आणि शिवपार्वतीला प्रिय असलेल्या गोष्टी आवर्जून वाहिल्या जातात.
आणि मग कथा वाचतात.
हो, मग शांतपणे बसून हरतालिका व्रताची कथा वाचली जाते किंवा ऐकली जाते, जी आपण आत्ता ऐकली.
आणि रात्री जागरण पण करतात ना?
बरोबर, रात्रभर जागरण असतं. स्त्रिया एकत्र जमून भजनं म्हणतात, कीर्तन करतात, देवाचं नाव घेतात, रात्र जागवतात.
पण हे सगळं म्हणजे उपवास, मूर्ती बनवणं, जागरण यामागे काहीतरी खोल अर्थ असणारच.
नक्कीच, इथेच तर खरी गंमत आहे. हे जे वरवरचे विधी दिसतात ना, ते खरं तर मोठ्या आध्यात्मिक साधनेची प्रतीकं आहेत.
अच्छा, कसं काय?
उदाहरणार्थ, पार्वतीची तपस्या, तिचं ते कठोर व्रत, हे तिच्या प्रबळ इच्छाशक्तीचं म्हणजे इच्छाशक्तीचं प्रतीक आहे.
इच्छाशक्ती.
हो, इथे पार्वती म्हणजे कोण? तर जीवात्मा, म्हणजे आपल्यातला वैयक्तिक आत्मा.
आणि शिव?
शिव म्हणजे परमात्मा, सर्वोच्च वैश्विक चैतन्य. तर पार्वतीची तपस्या म्हणजे जीवात्म्याची परमात्म्याशी एकरूप होण्याची तळमळ.
म्हणजे जगाचा विरोध असतानाही तिने स्वतःच्या आतला आवाज ऐकला.
अगदी. संदेश स्पष्ट आहे. जेव्हा आपला आत्मा ध्येयाशी प्रामाणिक असतो, तेव्हा कोणतीही बाहेरची शक्ती आपल्याला थांबवू शकत नाही.
आणि तिचं ते राजवाडा सोडून जंगलात जाणं, त्याचा काय अर्थ घ्यायचा?
तो आहे त्याग, भौतिक सुखांचा, आसक्तीचा त्याग. राजवाडा म्हणजे कम्फर्ट झोन, जंगल म्हणजे साधना करण्यासाठी निवडलेली एकांताची जागा.
म्हणजे जंगल फक्त बाहेरचं नाही, तर आपल्या आतलं पण.
बरोबर. जंगल म्हणजे आपलं मन, जिथे आपल्याला आपल्या इच्छा, आपला अहंकार यावर काम करायचं आहे. परमात्म्यापर्यंत पोचायचं असेल तर या गोष्टींचा त्याग करावाच लागतो.
आणि मातीचं शिवलिंग, त्याचा साधेपणा काय सांगतो?
तो भावाचं महत्त्व सांगतो. देवाला दिखावा नको, त्याला भक्ताचा शुद्ध भाव हवाय. माती म्हणजे निसर्गाशी, आपल्या मुळांशी जोडलं जाणं. साधी पूजा आपण मनापासून केली तर ती श्रेष्ठ ठरते.
आणि निर्जला व्रत, ते फक्त शारीरिक कष्ट नाहीत.
नाही, ते आहे आपल्या इच्छांवर, आपल्या इंद्रियांवर विजय मिळवण्याचं प्रतीक. भूक, तहान या मूलभूत गरजा आहेत. त्यांच्यावर नियंत्रण मिळवलं की मनावर ताबा येतो. म्हणूनच पार्वतीला तपस्विनी म्हणतात, तपाने शुद्ध झालेली.
यात त्या मैत्रिणीची भूमिका पण महत्वाची आहे. तिने मदत केली.
खूपच महत्वाची. ती मैत्रीण म्हणजे सत्संग किंवा दैवी कृपा.
सत्संग म्हणजे चांगल्या लोकांची संगत.
हो, किंवा योग्य वेळी मिळणारी मदत. आपल्या आध्यात्मिक प्रवासात गुरु, मित्र, एखादं पुस्तक किंवा एखादी परिस्थिती मदतीला येते.
ती कृपाच आपल्याला पुढे नेते. आपण एकटे नसतो कधीच.
हम्म आणि मग शेवटी शिवशक्तीचं मिलन.
हो, हे तर साधनेचं अंतिम फळ आहे. शिव म्हणजे शुद्ध चैतन्य, निराकार तत्व आणि शक्ती म्हणजे पार्वती, जी ऊर्जा आहे, भक्ती आहे, हे सगळं व्यक्त जग आहे.
म्हणजे कॉन्शियसनेस आणि एनर्जी.
अगदी. त्यांचं मिलन म्हणजे जीवात्म्याचं परमात्म्यात विलीन होणं, मर्यादित मीपणा संपून अमर्याद होणं, हेच जीवनाचं अंतिम ध्येय आहे.
आणि जागरण, रात्रभर जागं राहणं.
ते आहे आंतरिक जागृती. अज्ञानाच्या अंधारात म्हणजे अविद्येच्या झोपेत न राहता सतत जागरूक राहणं, आपल्या आतल्या परमात्म्याबद्दल, आपल्या खऱ्या स्वरूपाबद्दल सजग राहणं, हा त्याचा अर्थ आहे.
म्हणजे हे सगळं पाहिलं तर हरतालिका तीज फक्त स्त्रियांचं व्रत नाही आहे, हे तर एक प्रकारचं साधनेचं रूपक आहे असं म्हणू शकतो का?
निश्चितच, हे एक परिपूर्ण योगिक रूपक आहे. पार्वती म्हणजे साधक, तिची तपस्या म्हणजे साधना, मैत्रीण म्हणजे सत्संग किंवा कृपा, जंगल म्हणजे त्याग, उपवास म्हणजे इंद्रिय निग्रह, मातीचं शिवलिंग म्हणजे साधेपणा आणि भाव, आणि शिवाचा स्वीकार म्हणजे आत्मसाक्षात्कार.
वा, खरंच एक वेगळाच दृष्टिकोन मिळाला आज या व्रताकडे बघण्याचा. आपण प्रादेशिक विविधतेबद्दल पण बोललो होतो, म्हणजे उत्तर भारतात आणि महाराष्ट्रात पद्धत वेगळी आहे थोडी.
हो, तसं आहे. उत्तर भारतात जसं युपी, बिहार, राजस्थानमध्ये हा मोठा सण असतो. जत्रा, गाणी, झोपाळे, सगळ्या बायका एकत्र येऊन पूजा करतात. एक सामुदायिक उत्सव असतो.
आणि महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात थोडं शांतपणे घरच्या घरात केलं जातं. स्त्रिया स्वतः मूर्ती बनवतात, पूजा करतात, जास्त करून कौटुंबिक पातळीवर. पण दोन्हीकडची श्रद्धा आणि भक्ती मात्र सारखीच.
इतकंच नाही, नेपाळमध्ये पण हा मोठा सण आहे म्हणे.
हो, नेपाळमध्येही तीज उत्सव खूप महत्वाचा आहे. पशुपतीनाथ मंदिरात वगैरे तर हजारो महिला जमतात, नाचगाणी होतात, मोठी गर्दी असते.
आता या व्रताचे फायदे काय यावर परत एकदा बोलूया.
बर.
तुम्ही म्हणालात सौभाग्य मिळतं.
हो, पारंपरिक मान्यतेनुसार मुख्य फळ म्हणजे सौभाग्य. म्हणजे पतीचं आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी संसार, घरात बरखत आणि अविवाहित मुलींना चांगला शंकरांसारखा पती मिळावा ही इच्छा.
पण या पलीकडे काही आध्यात्मिक फायदे आहेत का?
नक्कीच. हे व्रत केल्याने आत्मिक शक्ती वाढते, तपश्चर्या, भक्ती यातून आध्यात्मिक प्रगती होते. इच्छाशक्ती मजबूत होते.
म्हणजे हे व्रत आपल्याला शिकवतं की श्रद्धा आणि निश्चय असेल तर काहीही शक्य आहे.
अगदी. पार्वतीप्रमाणे अढळ श्रद्धा असेल तर आपण नशिबालाही कलाटणी देऊ शकतो, कोणतंही आव्हान पेलू शकतो.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की हरतालिका तीज म्हणजे फक्त एक उपवास नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते आहे भक्ती, दृढनिश्चय, साधेपणा आणि परमात्म्याशी एकरूप होण्याची तीव्र इच्छा या सगळ्याचं प्रतीक.
पार्वतीची कथा आपल्याला खूप काही शिकवून जाते.
बरोबर. आणि यामुळे एक प्रश्न मनात येतो की पार्वतीच्या तपस्येत जी एकाग्रता, जो दृढनिश्चय दिसतो, तो आपण आपल्या आजच्या आयुष्यात कसा वापरू शकतो?
हो.
आपली रोजची आव्हानं आहेत, आपली ध्येय आहेत.
बरोबर. कामाच्या ठिकाणी, घरात.
हो, तर ती ध्येय गाठण्यासाठी किंवा त्या आव्हानांवर मात करण्यासाठी पार्वतीसारखी निष्ठा, तशी एकाग्रता आपण कशी आणू शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
खरंच आहे. पार्वतीच्या संकल्पाची आणि भक्तीची ही कथा, हा विचार जर तुम्हालाही पटला असेल, आवडला असेल, तर नक्की या व्हिडिओला लाईक करा.
हो, आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबासोबत शेअर करा.
आणि हो, अशाच आपल्या परंपरा आणि त्या मागच्या विचारांवरच्या चर्चांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट्समध्ये नक्की सांगा, पार्वतीच्या कथेतील कोणता भाग तुम्हाला सगळ्यात जास्त प्रेरणादायी वाटला किंवा तुमच्या मनात या व्रताबद्दल काय विचार आहेत.
तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला आवडेल. त्यातूनच आम्हाला पुढचे विषय निवडायला मदत होते.
धन्यवाद.
धन्यवाद.